नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत सरळसेवा पदभरतीची परीक्षा ही राज्यातील विविध परीक्षा केंद्रावरती घेण्यात आलेली आहेत. त्यानुसार या परीक्षेच्या निकालासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट जिल्हा परिषद अहमदनगर यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालासंदर्भात ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना देखील या ठिकाणी जिल्हा परिषद अहमदनगरद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालासंदर्भात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करता, जेणेकरून तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या भरती संदर्भात किंवा निकालासंदर्भात योग्य माहिती भेटेल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालाबाबत महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसंच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस देखील सुरू आहे, त्या संदर्भातही या ठिकाणी अपडेट देण्यात आलेली आहे. आपण जिल्हा परिषद पदभरती सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालाबाबत महत्त्वाच्या सूचना काय आहेत ते डाउनलोड करून पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची अपडेट दे देण्यात आलेली आहे बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालासंदर्भात. जिल्हा परिषद गट क सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस सूचना. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसंच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदांचा निकाल एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत घोषित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जवळपास जे बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत त्यामध्ये नाशिक आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड आणि रत्नागिरी जिल्हा या जिल्ह्याचे देखील आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदाचा निकाल जो आहे ते या ठिकाणी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लागणार आहे. ठीक आहे, सो डेट या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्ट रोजी या जिल्ह्याचा निकाल जे आहे ते डिक्लेअर करण्यात येणार आहे. तसंच एकोणतीस व तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा पदासाठी एकूण तेरा जिल्हा परिषदांचा निकाल परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या आणि त्या परीक्षेचा निकाल विद्यार्थी मित्रांनो पहा, त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्हा परिषदांचा अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी परीक्षेची व्यवस्था केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर उम असलेल्या उमेदवारांची परीक्षा ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येऊन कंत्राटी ग्रामसेवक पदाचा निकाल हा पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी घोषित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सो पहा विद्यार्थी मित्रांनो, एकोणतीस, तीस व तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीचा एकूण तेरा जिल्ह्याच्या जे काही जिल्हा परिषद अंतर्गत परीक्षा घेण्यात आल्या होत्या, त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदेचा अर्ज केलेल्या उमेदवारांनी बैठक व्यवस्था उमेदवारांची बैठक व्यवस्था ही परीक्षा या ठिकाणी केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही उमेदवार आहेत त्यांना पूरस्थितीमुळे एक्झामला जाता आलं नाही, अशा उमेदवारांसाठी परीक्षा ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि या पदाचा निकाल जो आहे तो पंधरा सप्टेंबर पूर्वी घोषित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे निकालासंदर्भात आणि ग्रामसेवक पदाच्या एक्झाम संदर्भात देखील या ठिकाणी दोन्ही पदासाठी अपडेट जी आहे ते जिल्हा परिषद अहमदनगर मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत भरती संदर्भाच्या त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत आहे. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.